तो तुझा मित्र आहे ना, मग तुला एवढं काय ओरडायची गरज आहे का बेटा? हां, तो तो आपला बंड्या आहे ना, मग तू अगं आपला बंड्या आहे तो ब्राउनी, त्याच्याशी मैत्री करून घ्यायची. तो तिकडे लपलाय तो तुझ्या भ- भीतीने बेटा. हे बघा, ही ब्राउनी आहे, ते तिला खूप बंड्या घाबरतो, ती त्याला बिलकुल आज गेला तिकडे तो. ते बघा कसे तिला तो बिलकुल आवडत नाही मित्रमैत्रिणींनो. बघा हे का. आणि तो कसा आहे, तो याच्यापेक्षा मोठा असल्यामुळे तो तो थोडा समजदार आहे, पण ही बिलकुलच समजदार आहे, घेत नाही. हिला कोणीच सहन होत नाही, कोणीच सहन होत नाही हिला, कुठलंच <laughs> कुत्रं कुत्रं सहन होत नाही हिला. हे बघा, तिथे एक डॉगी बसलेला आहे खाली. हे बघा, तिला तो पण सहन होत नाही, त्याला पण केव्हाची हाकल म्हणती. बघू शकता मित्रमैत्रिणी, तो बघ तो झोपलेला आहे आमच्या दारामध्ये. तो पण तिला आवडत नाही बिलकुल, तिला बंड्या पण आवडत नाही. तिचं म्हणणं असं आहे की फक्त मी ती एकटीच पाहिजे. अरे बेटा, त्याला त्याला हाकलून दे मी, त्याला त्याला जा म्हटलं, गेला तो, गेला ना बेटा, एवढी चिडू नको हा ब्राउनी. बघा मित्रमैत्रिणींनो, असंच यायचं, खूप हट्टी ब्राउनी, तिला कोणी सहन होत नाही. बघा आता केव्हाचं नाटक चालू आहे भुकण्याचं. <laughs> त्याला पण हाकल म्हणती, बंड्याला पण हाकल, फक्त तीच पाहिजे एकटी. बरं जाऊ दे, नाही त्याला हाकलून दिला, आता आता तो येणार नाही, त्याला हाकललं बेटा मी, हाकललं हाकललं ना मग त्याला मी. नाही, मी त्याच्याशी बोलत नाही आता, बस नाही बोलत त्याला मी, बस त्याचे व्हिडिओ नाही काढत बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. तिकडे नाही भेटत तो, गेला तो, त्याला ना मी जा म्हटलं, गेला तो. हा ब्राउनी, हे बघा आमची ब्राउनी फक्त, ही फक्त माझी ब्राउनी. अनु बेटा तू माझी ना ब्राउनी मग, बरं बरं ये इकडे चल ये, बरं बरं माझीच ब्राउनी आहे फक्त, बस बस. इकडे बघ, इकडे बघ बेटा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. आता हे बघ, बंड्याला बोलू का मग मी? अरे बसू दे, त्याच्या दारात बसलं की तिला बसू दे, तो बसला तो. आता बंड्याला हाकलून दिला, आता ते डॉगीने जात ना, तू भुक ना त्याला. बघा खूप अवघड आहे आमच्या ब्राउनीचं, खूप डेंजर आहे. ते बसली, <laughs> दिला आता सगळ्यांना हाकलून ना ब्राउनी. तू टेन्शन घेऊ नको, तू छोटं बाळ आहे ना. अरे बापरे, दिसला का तुला बंड्या आता? बिलकुल नाही ना. बस, हुशार आहे तो, माझी छोटं बाळ आहे, किती गोल गोल आहे बघा, कशी शेपूट आलो होती. हुशार आहे. आता आपल्याला बंड्या पण नको, आता फक्त तूच एकट्या. माझं मुन्न फक्त एकटं. बोल बोल बोल, आणायचं नाही रे कोणी बंड्याला, येऊ देऊ नका बिलकुल. मारा त्याला, हाकला बंड्याला, हां बिलकुल नाही येऊ द्यायचं बस.
गुड गर्ल माझी, गोड झालं माझं बाल, गुड्डू गुड्डू झालं. तर मित्रमैत्रिणींना सोबत राहा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ब्राऊनी कशी दिसते ते. Thank you so much.